नमस्कार मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण आत्ताच्या घडीची शासन निर्णयाची बातमी. वीस लाख सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, अखेर होणार मागणी मान्य झाली मान्य. मोठी बातमी दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस. या संदर्भाने मित्रांनो आपण स्पष्ट स्पष्टीकरण करूया. राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती योजना लागू करण्याचा बाबतचा निर्णय. नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट जाणून घ्या. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची बातमी, अत्यंत आनंदाची बातमी समोर आली आहे. या मागणीची प्रतीक्षा राज्य सरकारी कर्मचारी बऱ्याच वर्षापासून करत होते. त्याच संदर्भातील ही महत्त्वाची बातमी आहे. आता या बातमीने च्या संदर्भाने विविध विभागामार्फत वेगवेगळे शासन निर्णय निर्गमित होणे सुरू झाले आहे आणि प्रत्येक विभागाचे आता सुरू झालेले आहे आणि होणार आहेत. आज महाराष्ट्र शासनाच्या अत्यंत महत्त्वाचा आदेश वजा निर्णय आदेश आता निर्गमित होण्यास सुरुवात झाली. आज महाराष्ट्र शासनाने अत्यंत महत्त्वाचा आदेश निर्गमित केलेला आहे, ज्यामध्ये राज्य शासनाच्या शासकीय कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती योजना लागू करण्याबाबतचा निर्णय आहे. काय आहे तो निर्णय, कोणत्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू केली जाणार आहे, या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट आजच्या व्हिडिओत संपूर्णपणे जाणून घेऊया. कोणत्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू होणार आहे या संदर्भातला व्हिडिओ असल्यामुळे निश्चित सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस म्हणजे आजच निर्गमित झालेला शासन आदेश आहे. या शासन आदेशाचा विषय आहे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे जुन्या केंद्राप्रमाणे जुन्या निवृत्ती वेतन योजनेची मागणी लागू करण्याबाबत. त्यामुळे शासन आदेशानुसार सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत जे राज्य सरकारी कर्मचारी आहेत त्यांची नियुक्ती एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर आहे. परंतु अशा नियुक्तीची आणि सध्याच्या पदाची जाहिरात एक नोव्हेंबर दोन हजार पूर्वी जर निघाली असेल तर अशा सर्व कर्मचाऱ्यांना बांधकाम सार्वजनिक विभागातील येणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता जुनी पेन्शन योजना लागू केली जात आहे. असा हा महत्त्वाचा आदेश आज निर्गमित झालेला आहे आणि अशा स्पष्ट सूचना दिल्या आहे की ज्यांची नियुक्ती एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर झाली असेल आणि नंतर त्यांच्या पदाची जाहिरात निघाली असेल तर एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी निघाली असेल तर अशा सर्व कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी निवृत्ती नियम एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन अंशीकरण एकोणीसशे चौऱ्याऐंशी, महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव चे सर्व नियम कर्मचाऱ्यांना लागू आहेत आणि लागू होणार आहेत. त्यामुळे निश्चितच या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आनंदाची बातमी बातमी आहे. त्यामध्ये काही महत्त्वाच्या सूचना करण्यात आल्या.
ज्या कर्मचाऱ्यांच्या पदाच्या जाहिराती निघाल्या असेल आधी आणि अशा कर्मचाऱ्याला तत्काळ एनपीएस खाते बंद करा, डीसीएफ खाते असेल तर बंद करण्यात यावे व त्या तत्काळ खात्याचे मध्ये असणारी रक्कम जीपीएफ मध्ये खाते सुरू करण्यात यावे आणि टाकण्यात यावे. एम एनपीएस खात्यामध्ये जर काही रक्कम कपात केलेली असेल तर ती रक्कम तत्काळ जीपीएफ मध्ये व्याजासह जमा करा, अशा प्रकारच्या सूचना देण्यात आल्या आहेत. असेही सुद्धा सूचना दिल्या दिल्या आहेत की आदेश करण्यात आले आहे की सर्व बांधकाम विभागातील येणारे कर्मचारी नियुक्त दोन हजार पाच नंतर परंतु सर्व पदांची दोन हजार पाच पूर्वीची आहे अशा सर्व कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला आहे. रोज नवनवीन महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. शासन निर्णयाची Link डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देण्यात येत आहे आणि आपण डिस्क्रिप्शन बॉक्स मधून लिंकच्या सहाय्याने हा शासन निर्णय पाहावा. धन्यवाद.